Ladies and gentlemen, this is your captain speaking. आज की flight में आप सबका स्वागत है. हमारा क्रू आपका बहुत ख्याल रखेगा, लेकिन आपसे एक निवेदन है कि अपनी चोली टाइटली बांध।
हा जो नजारा आहे ना, नजारा. आता निघालोय आपण आपल्या घरापासून पुणे एअरपोर्टसाठी आणि एअरपोर्टला गेल्यानंतर समोरच आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा दिसला. त्यानंतर पुणे विमानतळ असं बाहेर नाव लिहिलेलं होतं. आपण आतमध्ये आलो. आतमध्ये पहिलं चेकिंग झालं. हाय, नमस्कार, मी विशाल आणि हा माझा पहिला ब्लॉग आहे. अं, माझ्या पहिल्या चॅनलवरती पहिलाच ब्लॉग येतोय. आज मी अं, पुणे एअरपोर्टवरती आहे. आळंदीपासनं एक पंधरा किलोमीटरच्या अंतरावरती एअरपोर्ट आहे, तिथं आम्ही आलोय. आज मी चाललोय फ्लाईटनी दिल्लीला. माझी पहिली flight आयुष्यातली, पहिला व्लॉग आज शूट करतोय मी. पहिली वेळेस असल्यामुळं मला पण तेवढं काही माहिती नव्हतं. अं, पहिल्यांदा तर या ठिकाणी चार वेळेस चेकिंग होतं, चार ते पाच वेळेस चेकिंग होतं. अं, पहिली चेकिंग आमची गेटवरती झाली. तिथं आपलं काहीतरी वोटर I D किंवा आधार कार्ड, पॅन कार्ड हे मागितलं जातं आणि तिकीट पण लागतं. तिकिटाची झेरॉक्स जी असते आपल्याकडे अं, ती त्यांना दाखवायला लागते, तेव्हा ते पहिल्यांदा एंट्री देतात. त्यानंतर पूर्ण चार ते पाच वेळा चेकिंग होतं. आता आमची flight सव्वा सातची आहे, त्यामुळं अजून एक अं, अर्धा तास आम्हाला टाईम आहे. हे तीन नंबर गेटवरती आमची बोर्डिंग होणार आहे. अं, तीन नंबर गेट उघडायला आणखी वेळ आहे. पंधरा दिवसामध्ये किती खर्च येणार आहे, काय येणार आहे, अं, कुठे किती रूमचं रेंट आहे, कुठं काय खर्च येतो, सगळं तुम्हाला मी अपडेट देत राहणार आहे. आम्ही आज अं, पुणे ते दिल्ली पहिल्यांदा विमान प्रवास करतोय, त्यासाठी अं, हे माझं बोर्डिंग पास आहे, तुम्ही बघू शकता. पिंपळे विशाल रमेश आणि माझ्यासोबत आज आहेत आमचा दादा, त्यानंतर रोहित दादा, त्यानंतर माऊली दादा.
नमस्कार सगळ्यांना.
त्यांचं काहीतरी मोबाईलमध्ये बिझी आहेत थोडे ते. काय करा सगळ्यांना.
नमस्कार मित्रांनो.
आम्ही चौघ जण पंधरा दिवसासाठी फिरायला चाललोय आणि या प्रत्येक फिरण्याची अपडेट मी तुम्हाला देत राहणार आहे. त्यामुळे आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. हे आहेत आमच्या चौघांची बोर्डिंग पास, तुम्ही बघू शकता. एवढी छोटीशी परस एकोणावीसशे नव्याण्णव रुपयाला आहे इथं. एवढा एवढा हत्ती आहे, केवढूस आहे बघा. हा पाचशे नव्याण्णव रुपयाला आहे. केवढूस छोटूसा हत्ती आहे.
त्यानंतर मॅडम फडाफडा इंग्लिश बोलून माहिती देत होत्या, सांगत होत्या कुणी अगोदर जायचं, कुणी नंतर जायचं. म्हणजे जे बिझनेस क्लास आहेत त्यांच्यासाठी अगोदर असतं.
हे जे मागं दिसतंय तिथं बोर्डिंग केली, तिथं पास आपला चेकिंग केला जातो. तिकीट द्यायची वेळ झाली. आणखी या ठिकाणी लास्ट चेकिंग आहे.
प्रत्येकाच्या सीटवरती एअर इंडियाकडनं असं एक इयरफोन ठेवलेलं असतं. आपत्कालीन स्थितीमध्ये काय करायचं याचं सगळं सांगितलेलं आहे.
Of providing you with the highest level of safety and service.
आणि
Weather forecast en route to uh, Delhi appear to be fair.
ते ठेवण्यासाठी आहे, हे क्रॉस पण होतंय.
We do have some cloud and some.
या बारकोडवरती जर स्कॅन केलं तर वायफाय कनेक्ट होतं. त्यासाठी आपल्याला आपला एक नंबर असतो, पी एन आर नंबर, तो टाकायचा आणि त्यानंतर आपलं नाव टाकायचं. त्यानंतर मॅडम आल्या आणि मॅडमनी खूप सुंदर गोड आवाजात माहिती सांगितली आणि सगळ्यांना सीट बेल्ट लावून घ्यायचे सांगितले. त्यानंतर समोर एक छोटीशी टी व्ही आहे आणि त्या टी व्हीला खूप सारे ऑप्शन आहेत. काही गेमिंगचे ऑप्शन आहेत, काही छोट्या मुलांसाठी कार्टून आहे, सिरियल पण आहे, पिक्चर पण आहेत. त्यानंतर आपण आता सिलेक्ट केले मॅप आणि आपण मॅप दिल्लीचं मॅप लागतं, दुसरं कुठलंही मॅप लागत नाही. ज्या ठिकाणी फ्लाईट जाणार आहे तेच मॅप फक्त त्याच्यामध्ये चालू होतं. म्हणजे आपण लोकेशन कुठलंही बघू शकतो, पण जे मॅप टाकलेलं असतं ना ते फक्त आपण जिथलं जिथून आपण निघणार आहे, जिथं पोहोचणार आहे तेच मॅप फक्त यामध्ये असतं. झूम केल्यानंतर झूम पण होतं, ते स्क्रीन टच असतं पूर्ण. नंतर आपला डिस्टन्स किती आहे, किती वेळात पोहोचणार आहे, सर्व या ठिकाणी मेन्शन केलेलं असतं.
हा जो नजारा आहे ना, नजारा तुम्ही बघू शकता नजारा. आता आपण आलो तळेगाव दाभाडेच्या समोर वडगाव. त्यानंतर इथून टर्न मारणार खोपोली जवळ. आकाशात सुद्धा रस्ते आहेत, फक्त खालीच रस्ते असं नाही. बघा नाशिक वरनं जाणार आहे. विमानाचा स्पीड जो आहे तो आठशे चौऱ्याण्णव किलोमीटर प्रति घंटा आहे आणि आपल्याला पोहोचायला अजून बावन्न मिनिटं बाकी आहेत.
नंतर नाश्ता आला. याच्यामध्ये तीन चम्मच आणि एक टिश्यू पेपर होता. याच्यामध्ये एक अमूल बटर दिलं. त्यानंतर आपल्याला त्यांनी अमूलची आईस्क्रीम दिली एक. त्यानंतर याच्यामध्ये व्हेज, यामध्ये साऊथ इंडियन फूड उपमा आणि इडली होती. समोरच्या पाऊचमध्ये एक पाव. त्यानंतर एक कॉफी आली. त्या कॉफीसोबत त्यांनी एक आपल्याला अमूलचं दूध पावडर म्हणतात आपलं, ते दूध पावडर दिलं. त्यानंतर एक साखराची छोटीशी पुडी दिली, एक काडी दिली, मग त्यात टाकून हलवायचे ते.
आता आपण दिल्लीमध्ये पोहोचलोय. थोडंसं आता खालचं दिसायला लागलं थोडं थोडं.
खालनं जे आपल्याला लाईट दिसतात ना वरतीचे लाईटचे विमानाचे, ते बघा हे जे लाईट विमानाचे लाईट्स अशा प्रकारे लागतात साईडचे. आता लँडिंग होण्याचा व्हिडिओ तुम्हाला मी दाखवतो, लँडिंग कसं होतं ते. टेक ऑफ घेत असताना जेवढं आपल्याला पुण्यामध्ये वातावरण स्वच्छ लागलं ना, म्हणजे पुण्यामध्ये फार उंचावर गेलो तरी पण खालचं स्पष्ट दिसायचं, तेवढं दिल्लीमध्ये दिसत नाहीये. पूर्ण धुकं धुकं दिसतंय. म्हणजे दिल्लीमधलं जे प्रदूषण आहे ना ते स्पष्ट दिसतंय.
आणि अशा प्रकारे लँडिंग झालेलं आहे दिल्लीच्या इंटरनॅशनल एअरपोर्टवरती, म्हणजेच इंदिरा गांधी इंटरनॅशनल एअरपोर्ट याच्यावरती लँडिंग झालेलं आहे.
बघा हा माणूस दिशा सांगतोय.
सिग्नल द्यायला चांगले चांगले, जाऊ द्या पुढे.
आणि हे बघा अं, या ठिकाणी हनुमानाचे चित्र एक नंबरच्या याच्यावर आपली लगेज येणार होतं, म्हणजे आपली बॅग येणार होती.
जाऊ द्या पुढे, खराब रस्ता.
आता या ठिकाणी आपली बॅग येईल, आपण त्यासाठी थोडं थांबतो इथे.
त्यानंतर आपली बॅग आली. आपल्या बॅगला आपण ट्रॉलीवरती घेऊन बाहेर आलो. तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा. आणखी काही प्रश्न असतील तुमचे तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.